काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व धुळ्याच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विरोधात धुळ्यात भाजपा आक्रमक झाले असून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्याला दिलेल्या वागणुकीविरोधात व गौ हत्येचं समर्थन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केलं असा आरोप करत भाजपाने दोघांच्या विरोधात त्यांच्या पोस्टरला जोडे मारत तीव्र आंदोलन केलं आहे. शहरातील दाशी आणि पुतळा चौकात झालेल्या आंदोलनात भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालेगाव येथे साधारणतः शंभरच्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, एस पींवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे. ताई सांगतोय की या गायी कापायसाठी न्यायची आहे, स्पष्ट शब्दात बोललेला आहे तो. आणि तुम्ही पण ती क्लिप ऐकली असेल, नाही तर परत एक वेळेस ऐका आणि तुम्ही ठरवा हे षडयंत्र आहे का खरंच कसायांच्या गायी वाचवण्यासाठी केलेले शोभाताईंचे प्रयत्न आहे, हे तुम्ही ठरवा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.